Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरला वेध विमानसेवेचे अन विधानसभेचे इंडिगो, फ्लाय ninety one, स्टार अलायन्स कंपन्यांकडून चाचपणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना आता नवरात्र उत्सवाबरोबरच विधानसभेच्या निवडणुकीची आणि बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या विमानसेवेची उत्सुकता लागली आहे. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाचा पासष्ट कोटी रुपये खर्चून भारतीय विमानतळ प्राधिकरणाने कायापालट केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस सप्टेंबर रोजी या विमानतळाचे लोकार्पण झाले. विधानसभा निवडणुकीपूर्वी येथून विमान वाहतूक सुरू व्हावी यासाठी सत्ताधारी Maharashtra शासनाची धडपड सुरू आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देखील विमानसेवा प्राधान्याने सुरू करण्याचे टार्गेट ठेवले आहे. इंडिगो तसेच फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपन्यांच्या अधिकाऱ्यांनी सोलापुरात येऊन विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात चाचपणी केली. घोडावत ग्रुपची स्टार एअरलाइन्स तसेच अलायन्स एअर या विमान कंपन्या देखील विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात इच्छुक असून त्यांच्याकडून देखील Solapur विमानसेवेची चाचपणी सुरू आहे. सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात भारतीय विमानतळ प्राधिकरणाने निविदा काढली असून चोवीस ऑक्टोबरपर्यंत निविदा भरण्याची मुदत आहे. त्यामुळे कोणती विमान कंपनी सोलापुरातून विमानसेवा सुरू करणार आणि कोणत्या शहराला एअर कनेक्टिव्हिटीने सोलापूरची नाळ जोडली जाणार याचे वेध सोलापूरकरांना लागले आहेत. Solapur जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी चारशे मीटर लांबीचा होणार synthetic track, indoor badminton hall नूतनीकरण तसेच मुलामुलींच्या वसतिगृहाचे नूतनीकरण यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने काढले अकरा कोटी साठ लाखांचे टेंडर. वडाळा येथे सुरू असलेल्या Solapur विद्यापीठाच्या युवा महोत्सवात आज शास्त्रीय नृत्य, सुगम गायन, पथनाट्य, स्थळचित्रण आदी भरगच्च कार्यक्रम. Solapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या उपस्थितीत मजूर सोसायटींना दीड कोटींच्या कामाचे करण्यात आले वाटप. दक्षिण Solapur तालुक्यातील मुळेगाव दर्गनहळ्ळी धोत्री हा रस्ता चौपदरीकरण होणार. सार्वजनिक बांधकाम विभागाने काढले अकरा कोटी सत्तर लाखांचे टेंडर. विधानसभा निवडणूक आठ ते दहा दिवसात लागणार असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिका, पाटबंधारे विभाग तसेच झेडपीकडून कोट्यवधी रुपयांचे काढले जात आहेत टेंडर्स.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur विद्यापीठाच्या सुरू असलेल्या युवा महोत्सवामध्ये अठराशे विद्यार्थ्यांचा सहभाग. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, विद्यार्थ्यांनी स्वतःचा उद्योग उभा करावा. ज्या हेलिकॉप्टरमधून सुनील तटकरे प्रवास करणार होते ते हेलिकॉप्टर पुण्यात कोसळले. दोन पायलटसह एका इंजिनियरचा मृत्यू. स्पर्धा परीक्षेत होणारा घोटाळा टाळण्यासाठी राज्य सरकारने आणला आता नवीन कायदा. गैरमार्गाचा वापर केल्यास पाच वर्ष कैद आणि दहा लाखांचा दंड. अमित शहा यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिला मूलमंत्र. म्हणाले, साम, दाम, दंड, भेद वापरा, मात्र विधानसभेला दहा टक्के मतदान वाढवा. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात लव जिहादच्या एक लाख तक्रारी. उद्धव ठाकरे यांच्या रॅलीमध्ये हिरवे झेंडे नाचतात अशी केली टीका. एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान केंद्र शासनाच्या कृषी विभागाकडून माझी पॉलिसी माझ्या हातात ही मोहीम सुरू. देशातील साडेचार कोटींहून अधिक शेतकऱ्यांना पीक विमा पॉलिसीची कागदपत्रे देण्याचे उद्दिष्ट. आज महात्मा गांधी जयंती, या निमित्ताने राज्यभर विविध कार्यक्रमांचे आयोजन. गेल्या सहा महिन्यात तब्बल सत्तेचाळीस लाख परदेशी प्रवासी आले भारतात, पर्यटन मंत्रालयाकडून देण्यात आली माहिती. पीएम इंटर्नशिप या योजनेतून पाच वर्षात एक कोटी तरुणांना इंटर्नशिपची संधी देण्याचे केंद्र शासनाचे उद्दिष्ट.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
भारतीय अन्न महामंडळाच्या देशभरातील पाचशे एक्कावन्न गोदामांमध्ये बसवण्यात येणार तेवीस हजार सातशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे जागा वाटप होणार दसऱ्याच्या मुहूर्तावर. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे दहा जागांचे वाटप पूर्ण, अठ्ठ्याहत्तर जागांवर तिढा. माजी खासदार संभाजीराजे यांनी स्थापन केलेल्या Maharashtra स्वराज्य पक्षास निवडणूक आयोगाने दिली मान्यता. पेनाची नीब हे मिळाले चिन्ह. मुंबईत दसरा मेळाव्यासाठी दोन्ही शिवसेनेकडून जोरदार तयारी. शिवाजी पार्कवर उद्धव सेनेचा तर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या मैदानावर शिंदे सेनेचा होणार दसरा मेळावा. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्याच्या पोलीस महासंचालकांना तंबी दिल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे सत्र सुरू. राज्यातील बारा पोलीस उपअधीक्षकांच्या करण्यात आल्या बदल्या.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
सप्टेंबरमध्ये केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये जीएसटीमधून मिळाले तब्बल एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपये. नेपाळमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बिहारमधील सोळा जिल्ह्यात महापूर. शहात्तर तालुक्यातील दोनशे अडतीस गावांना पुराच्या पाण्याने वेढले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या साडेसात लाख सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. तीनशे पन्नास कोटी रुपये पीक विमा अग्रिम म्हणून मिळणार. रोहित पवार, राजेश टोपेंसह पन्नास जणांना पाडणार. उमेदवारांची यादी तयार, लक्ष्मण हाकेंचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.